नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुयोग प्रकाशराव देशमुख, Aamhi Balaji foundation Maharashtra राज्य. आज आपण आलो आहे मोहनभाऊ धुतारे यांच्या शेतामध्ये. शेतकरी मित्रांनो, यांनी खत देण्यासाठी एकदम सोपी असं जुगाड बनवलं आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त एक खताची थैली लागते. वापरलेली जे खताची खाली थैली राहते त्यापासून त्यांनी जुगाड तयार केला आहे. तर चला पाहूया यांनी कशा प्रकारे आपण जुगाड तयार केला आहे. सर्वप्रथम आपल्याला खताची एक खाली थैली घ्यायची आहे, तिला मध्यभागातून फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर कैचीच्या साहाय्याने जसं व्हिडिओत दाखवत आहे तसं पद्धतशीर कापून घेणं आहे आपल्याला. त्यानंतर याच प्रकारे दुसऱ्या सुद्धा साईडने असंच कापून घ्यायचं आहे. आता कैचीच्या साहाय्याने आपल्याला वरचा जो पदार आहे तो कापून घ्यायचा आहे. आता थैलीच्या आतमध्ये हात टाकून खालचा भाग वर करून घ्यावा व्हिडिओमध्ये दिलेल्याप्रमाणे. अशा प्रकारे आतमधला भाग वर करून व्यवस्थितपणे करून घेणे. तर आता ज्या दोन्ही बाजू उघड्या आहे त्या दाबनाच्या व दोरीच्या साहाय्याने आपल्याला शिवून घ्यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपला हे जुगाड तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता हे असं घालून घ्यायचं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपला हे जुगाड तयार झाला आहे. यामध्ये आपण अशा प्रकारे पूर्ण खत भरून द्यायचं आहे. त्यानंतर खत देतेवेळी खत हे तुम्ही डोबून किंवा असं टाकून डवऱ्याच्या साहाय्याने त्यावर माती झाकून द्या, जेणेकरून खत पूर्णपणे जमिनीमध्ये विरघळेल. आपण अशा प्रकारे सुद्धा याचा वापर पिकांमध्ये करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. तुमच्याजवळ जर का असेच नवीन काही जुगाड असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.